नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बटाटा पराठा बनवून दाखवणार आहे. खूप सोपी आणि झटपट आणि टम्म असं फुगणारे आपले इथं पराठे होणारे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं बटाटे आहेत तो कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर थंड झाल्यावर त्याचे असं साल आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि हे बटाटे आपल्याला इथं स्मॅश करून घ्यायचं आहे किंवा हाताने असं बारीक किंवा असं किसून घेतलात तरीही चालेल. तर मी इथं किसून घेत आहे जेणेकरून त्यामध्ये असं कोणतंही असं बटाट्याचं फोडी वगैरे राहणार नाही. तर सगळे बटाटे आहेत तो मी इथं पहिलं किसून घेणार आहे. तर मोठे बटाटे मी साधारण एक दोन ते तीन बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. तर सगळे बटाटे आहेत तो मी इथं किसून घ्या झालेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं धनिया पावडर घालून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडंसं गरम मसाला, थोडंसं हिरवी मिरची घालून घेतलेला आहे, तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ घालून झाल्यावर थोडंसं ह्याच्यामध्ये मी जिरा घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला इथं जिरा वगैरे घालायचं नसेल तर तुम्ही जिऱ्याचं पावडरसुद्धा वापरू शकता. तर सगळं घालून झाल्यावर हे सगळं छानसं मिक्स करायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्सरला तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रकसुद्धा वाटून घालू शकता याच्यामध्ये. तर मी खूप असं तिखट आहे तर थोडंसं कमी केलेलं आहे. तर हे बघा छान असं चमच्याने हे सगळं बटाटा आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे गव्हाचं पीठ आहे तो मळून ठेवलेलं होतं तर ते मी इथे घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडंसं एक चमचा तेल घालून थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मी इथं मळून ठेवलेलं होतं. एक पंधरा ते वीस मिनिट झाले आहेत. तर पंधरा ते वीस मिनिट बाजूला ठेवून दिल्यावर आता इथं आपल्याला पराठा बनवायला सुरुवात करायचा आहे. त्यासाठी थोडंसं इथं सुकं गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि पीठ मळलेल्यातलं एक गोळा इथं घ्यायचा आहे, जेवढं आपल्याला इथं पराठा करायचा आहे. तर मी इथं मध्यम आकाराचं एक गोळा घेतलेला आहे.
आणि त्यानंतर त्याला थोडंसं असं पुरी एवढं लाटून घ्यायचं किंवा हाताने सुद्धा तुम्ही इथं पारी आहे तो करून घेऊ शकता पुरी एवढं. तर एवढं मोठं मी हे लाटून घेतलं आणि त्यानंतर सारण आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि अशा पद्धतीने हे सगळे कडा जे आहेत तो असं मधोमध इथं चिटकवून घ्यायचा आहे. तर तुम्ही सारणसुद्धा कमी जास्त घालू शकता. तर सग सगळं इथं पीठ आहे तो असं बंद करून ह्याला थोडंसं असं चपटं करून घ्यायचं आणि त्यानंतर आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडला आणि हलक्या हाताने गोल आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पराठा आहे तो खूप असं पातळ देखील नाही करायचा आणि खूप असं जाड देखील नाही ठेवायचं. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं मध्यम आकाराचं आपण इथं पराठा आहे तो लाटून घेतलेला आहे. तवा इकडं गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तवाचं छान गरम झालं की आपण हे पराठा सेकायला घालणार आहोत. एक मिनटं मोठं गॅसवरच याला असंच भाजू द्यायचं. त्यानंतर इथं पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं हे खालचा भाग आहे भाजून निघालेला आहे. तर आता पलटी केल्यावर ह्याच्यावरती तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता आणि तुम्ही इथं कमी जास्त तेल तूपसुद्धा लावू शकता. तर सगळ्या बाजूने मी इथं लावून घेतलेला आहे. तर दोन मिनटं झालेले आहेत, परत याला पलटी करून घ्यायचं आणि ह्या साईडला सुद्धा तेल किंवा तूप आहे तो लावून घ्यायचा आहे. तर हे तुम्ही गॅस आहे तो मध्यम किंवा मोठं ठेवूनच भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं छान असं कुसकुशीत कुरकुरीत हवं असेल तर तुम्ही इथं बारीक गॅस ठेवून ह्याला तुम्ही छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ शकता किंवा मऊसूत असं हवं असेल तर तुम्ही मोठा गॅस ठेवून असं दोन्ही साईडने पलटवत ह्याला तुम्ही भाजून घेऊ शकता. तर मी इथं मऊच करणार आहे, तर ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही साईडला मी असं छान उलथण्याने पलटी करत आणि हाताने छान असं दाबत दोन्ही साईडला मी भाजून घेत आहे. आणि हे तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरीही चालेल किंवा दह्यासोबत तर हे खूपच छान लागतं किंवा लोणच्या कोणत्याही लोणच्यासोबत पण खूप छान लागतं. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं बटाटा पराठा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.